तुला एक म्हण सांगू का शंकर? दुसऱ्या सांगी ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडं पाषाण. अरे कुठं आहे तो शंकर जो मला चांगल्या वाईट गोष्टी सांगायचा, काय करायचं काय नाही ते सांगायचा, माझा ऐकायचा, मी त्याचा ऐकत होतो. नाही, तू तो शंकर नाहीस. अरे तुला किती वेळा सांगितलं त्या पोरगीच्या नादाला लागू नकोस, लग्न झालंय तिचं आता, तरी पण तेच.
दिप्या भास्कर, अरे सुमीचा विषय निघाला की माझ्या जुना शंकर जागा होती बघ. अरे मी काय करू सांग की. अरे सुमी संग एक ना एक मिनिट मी जगलूया. तिची एक आठवण विसरायला जातोय तर दुसरी आठवण पुढे येते. आपल्याला माहिती असते ती व्यक्ती आपली होणार असते. तिच्या घरच्यांबरोबर बोलून लग्नाचा होकार सुद्धा मिळवला असते. पण ती जर व्यक्ती नंतर आपली झाली नाही ना तर त्या पोराचं काय होईल याचा कोणी विचार सुद्धा करू शकत नाही बघ. अरे माझ्यासारखं हजारो शंकर अरे आतनं मरत असतील रे.
अरे मग ती एक स्वप्न होतं असं समजून विसरून जायचं ना.
दिप्या, सुमी स्वप्न असू शकत नाही रे.
मग आता काय करायचं ठरवलंयस? नाही कसं आहे ना, तू केलेली मदत तिला कळल्या, तिने नंबर काढून तुला फोन पण केलता, आता बोलणं पण झाले, मग ह्याच्या पुढे करायचं काय ठरवलंयस?
अरे काय करायचं ह्योच प्रश्न डोकं खातोय बघ.
माझा ऐकशील का?
हा.
एक काम कर, सुमीला ब्लॉक कर.
ब्लॉक?
होय.
अरे पण
हे बघ, सुमीला ब्लॉक केलंस तर तीन गोष्टी होतील. एक तर ती तुला फोन करू शकणार नाही आणि तिला असं वाटेल का तुला त्याच्यात काय पण इंटरेस्ट नाही, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुझं डोकं बी जरा शांत राहील, त्यामुळे कर तिला ब्लॉक.
तुला काय मिरची तिखट होती बघ.
तिखट होते ना दिटाळी.
आयला पेंटर, चार दिवस नुसत्या हे टाळ्या खाऊन खाऊन मी घायला आलो बघा, कुठलंच एक काम झालं नाही.
काय
तुमच्या संग नुसतं फिरून फिरून घायल येऊन गेलो बघा.
म्हणजे काय बी काम झालं नाही तुझं.
होय,
नाहीतर या चार दिवसात धीरूभाई अंबानी नाहीतर विजय मल्ल्याच झाला असता. दिटाळी. <laughs>
ए पेंटर, अहो चार दिवसात एवढं जर फिरलो असतो का नाही, एखादं लगीन जमवलं असतं, एखाद्या कांड पाडलं असतं आणि चार रुपये खिशात आला असतं काय, आणि मुला मुलींचा आशीर्वाद लागला असता मला.
आशीर्वाद आणि तुला होय.
ए
आशीर्वाद आणि तुला लका ज्या तू मुला मुलींचा किती रे पैसा पैसा करून मरशील का नाही काय मड्यावर येणार आहे का पैसा वय रे?
पाहिला मी पुण्याला गेल्यावर लय हुशार झाला म्हणा की. अहो इथं काय करत होता, चार भिताड रंगवतच होता ना, आणि तिथं गेल्यावर काय भिताडच रंगवताय हा? अहो इथं बी पैसा मिळतच होता की तुम्हाला.
वडं खाल्लं लगेच भजी मोरणं लागा रे. बास बास येत का नको मरशील खाऊन खाऊन.
ए बाबा, आर बकासूर आहे की बैलगाडीच्या शर्यतीत कसा नंबर काढतोय का नाही, तसा मी लग्न जमवायच्या बाबतीत माझा नंबर आहे. माझा हात कोण नाही धरत. आलं का लक्षात? सांगायचं असलं सांगा. हो भाभी, दोन प्लेट भजी द्या. हे नाही पैसे दिले तर मी देतो.
ए बाबा सांगतो. हो बाबी, दोन प्लेट भजी द्या ह्या बकासुराला. नाही जर दिलं तर ही भूतूर मागा लागल मेल्यावर. खा
काय लगा बोलायला लागला.
कशाला बाला आणली काय त्याच्या यायला माहित.
हे इकडे रा, इकडे इकडे इकडे.
हे काय झालं पेंटर?
शंकर्या एका पोरीला गाडी घेऊन जाताना दिसला.
हा अरे पेंटर जाऊ दे मग, ती गेला असेल.
अरे जाऊ दे, पण जी पोरगी होती ना ती आमच्या सुमीसारखी दिसत होती.
हा <laughs> अहो सुमीच असेल.
ए दो
अहो सुमीच असेल असं मला म्हणायचं नव्हतं, नसेल म्हणायचं होतं.
हा असं काय तर चांगलं बोल.
हा हा मग खाऊ एक भजी.
हा खा,
हम्म काय अवघड आहे हाय या तापा यंदा.
शंभर टक्के काय तर घोळ आहे.
ए नाही बाबा, मी नाही येत. अरे मला सर्दी झाली या. काय खरंच का? आलो आलो लगेच आलो आलो आलो.
ए छोट्या, इजा कुठे आहे रे तू?
खाली दिसत नावी.
ए इजा, ए वर ये. वर ये, काम आहे. ए तुला काम आहे म्हणल्यावर कळतंय का? तू असं ऐकणार नाहीस ना, तुला एक दगडच घालतो. थांब, दगड हे बघ, हे बघ, धोंडा घेतला हातात बरं का, मारीन.
ए ए काय करतोय?
ए गप तू, मारीन बरं का वर ना तर. द हे बघ घालतो घालतो, हे बघ मारला बघ. वर ये, वर ये, बघ बघ मारणार बघ.
हिजा ये लवकर, ही नाही शान.
फेकलाही वर ये तू. तुला वर ये म्हणल्याला कळतंय का?
हे का रे वर बोलवलं?
तुमच्या बाण पावलेलं करा पाच वाजता शाळा सुटल्यावर.
अरे पाच वाजता फोन गेला का नाही घरी?
हा हा
भुका लागते तर जेवायचं आणि झोपायचं.
झोपायचं आणि अभ्यास कोण तुमचा बा करायचा?
हा
ए अरे काम काय ते अगोदर सांग.
शंकरनं बोलवलं, एक मॅटर झालाय.
मॅटर झालाय, आम्ही खोज मारून आलो.
होय. ए कुठं खोच मारायचा आलाय? चल.
अरे थांब की येतो की छोट्या, आपल्याला दम देतोय.
नाही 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 चल.
ए नाही म्हटलं काय का तुला?
ए हे बघा, गप गुमान चालला तरी एका एकाला बगलत घालून देईन बरं का.
ए नाही जा.
अरे तुझ्या तर
ए यार काय करतोय?
चल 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 चल, बॅग उचल, कपडे उचल, कपडे उचल,
ए अरे अरे थांब की,
अरे चेन लावू दे की.
चल. ए चेन वाटत लाव, चेन चेन लावतो या, चल चल.
अरे थांबा की.
अरे आलास तू की.
हा शानायसा पावतायसा, चला.
अरे पाच मिनिट बोलतो.
काम आहे म्हणल्याला कळतंय का?
होय आबा, मी काय म्हणतोय,
हा
आपली सुमा कॉलेजला जाते कुठं हो?
हा आटपाडीला जाते, तुला माहित नाही बे.
हा हा वा आबा, मला माहिती आहे की, पण पेंटर आता पुण्यात आलंय, त्याला माहित नाही म्हणून विचारते.
हे गप, माझी माप काढू नको. जी कामं करायला आलो ना ती करायची. गप.
हे बघ हनुमा,
हां.
माझ्याकडे जी लिस्ट होती ती बऱ्यापैकी माणसं सांगितली, ती थोडीफार राहिले ते सांगून घेतो.
बर. हां.
तुला जी लिस्ट काढून दिली होती त्या माणसांनी आमंत्रण सांगितलेस का?
हां, कधीच सांगून टाकलं, आताच काय एवढं विनायक. हां.
असं का, बरं.
होय, पण अं, मी काय म्हणतोय आबा, अं, <clears throat> आपली सुमा शिकती काय?
हा ती हे आर्ट्सला आर्ट्सला कला कला. पण वय रे हनुमा, तू एवढी का माहिती विचारायला लागलाय आज?
हां.
अहो तुमच्या गाड्याला सवय माहित नाही का, चांगलं खोलात जायचं. हा?
अरे हो हो.
होय होय होय.
राहिलं
अं, मला काय म्हणायचं होतं, अं, कसं लेकरू आपल्या घरातलं आहे बरोबर, म्हणून जरा काळजी वाटते म्हणून. अं, सुबीत जाती कशानं पण?
कॉलेजला
हां.
काय खोळ्या कधी विचारतोय हनुमा? अरे आपल्या खेड्यापाड्यातली पोरं शाळा कॉलेजला इष्टीनं जाते ती आणि इष्टीनं गावाकडे येते ती, एवढं पण कळत नाही तुला?
एस टीनं होय?
हा मग
मला वाटलं गाडी बिडी घेऊन दिली काय.
गाडी?
तू का पहिल्यांदा गावाकडे आलायस का? गावाकडे आले हो, आपल्या दारात का तुला गाडी दिसली का?
हा.
नाही, आता काय म्हटलं तिला घेऊन दिली असली तर. हां.
आई शपथ.
आता बघ मी माझं कसंही शार्प डोकं चालत होतो. अगदी शांत राहा. हं? माझ्या होला हो कर हं. आली आली गप.
हे धरा.
Thank you.
आबा.
नको, मी आत्ताच घेऊन बसलो, घ्या तुम्ही.
हं.
हो घेतो. हा होय ना, जरा मोबाईल दे की तुझा, म्हणजे मोबाईलला रेंज आहे का तुझ्या?
अ, हे, काय द्यायला मागा होती, आता नाही रेंज फोनला.
अगं सुमे, अं, काय आहे ते?
आबा.
द्या इकडे.
आईला च्या सपाकच लागला बघा.
होय ना, आम्ही तर घेतला बी नाही.
हा हा.
हा, म्हणजे जास्त चहा बी नको वाटतं ना मला, बाकी म्हणून काय नाही, तरी बी घेतो एक घोट.
जोपर्यंत काका आहेत ना तोपर्यंत जरा जपूनच राहायला पाहिजे.
सुमित ते, हे सुमित ते, अगं इकडं मागं खिडकीत खिडकीत.
अरे तुम्ही इथं भिले की मी.
काय ग तू इथं निवांत बसल्या, तिकडं आमचा हिरो वाट बघतोय की तुझी, मागं आलाय त्यो.
शंकर?
होय त्योच बोलवलंय तुला, लवकर चल.
पण आत्ता कसं येणार आहे मी?
चालत.
बरं जावा तुम्ही, येते मी.
बरं लवकर ये बरं का. हे छोटे चल.
हा चल लवकर या.
अरे तू इथं काय करायलायस?
काय करायला म्हणजे? तू काय सुद्धा बोललो कळलं का?
अरे हळू बोल की जरा.
काय बोलू? हा
अरे काय झालं?
तुला माहितीच नाही का तू काय केलं ते?
असं गोल गोल फिरून बोलू नकोसा तू, काय झालंय ते सांग.
मला तू ब्लॉक का केलंस?
अरे देवा, मी ब्लॉक काढायचेच विसरले बघ.
अगं ब्लॉक केलं ते सांग की.
अरे ते काका आलत, मला वाटलं काहीतरी राडा करणार म्हणून मी ब्लॉक केले होते आणि नाव पण चेंज केलं होतं.
अगं पण सुमे,
अरे मला माहिती आहे की तुझ्या मनात लय प्रश्न पडलेत की यात फोनचा मध्येच काय संबंध. अरे मला वाटलं त्यांनी काय तर सांगून राडा झाला तर, माझा फोन बिन चेक केला तर, आणि तसंच झालं. अरे कॉल लावायचा म्हणून सांगून माझा फोन घेतला, मग तुला ब्लॉक केलं ते बरं झालं की नाही?
अगं सुमे, सकाळ धरून तुला मी फोन करतोय, तू फोन बी उचल नाहीस आणि मला परत ब्लॉक केलंस. माझ्या मनात ना काय काय विचार येत होतं ते काय सांगू तुला मी.
कसला विचार?
विचार आता तुला सांगू का फायदा आहे का?
अरे पण मी आपल्यासाठीच करते ना हे सगळं. आपण काय ठरवलंय, आपल्या पायावरती उभं राहिल्यावरती सगळ्यांना सांगायचं म्हणून करते ना मी.
होय, तशी माझी सुमीबाई लय हुशारच आहे.
ए बाई नाही हा मी, पोरगे अजून.
मग ए पोरे, आता इथे जी आल्यास ती दे की.
काय?
आ तुला माहिती नाही का?
हा मला माहित आहे की काय द्यायचंय ते.
हा मग दे बरं. ए अगं सुमे.
शंकर गाडी थांबू एक दोनच मिनिटं, मला जर कागदपत्र झेरॉक्स मारायच्यात, आलो झेरॉक्स मारून.
कोण पाहिजे? कशाला उभा? थांब थांब.
शंकर.